महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्यापैकी बऱ्याच जणांना उद्याच्या आणि परवाच्या तयारीसाठी गावच्या असो, तालुक्याच्या असो, जायचं असल्यामुळं थोडासा प्रोटोकॉल डावलून काही ज्येष्ठ लोक अगोदर बोलणार होते. ताई या ठिकाणी बोलल्या, माजी महापौर होते, आमदार आहेत, त्याही बोलल्या. माजी मंत्री, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आपल्या शेजारच्या मतदारसंघाचे ज्यांनी बरेच वर्ष प्रतिनिधित्व केले, ते आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. बाळासाहेब, आपलं स्वागत. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय बाळासाहेबजी शिवरकर, माजी राज्यमंत्री, आपल्या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप, ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं त्या माजी महापौर आमदार रुपनवरजी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुदामाप्पा इंगळे, विजयराव कोलते, अभिजित जगताप, दत्ता कड, बबनभाऊ जगताप, बबनभाऊ टकले, संजयजी हरपळे, विशाल नाना हरपळे, नंदूकाका आहेत, बंडूकाका आहेत. आता सर्व सन्माननीय व्यासपीठ, एवढाच उल्लेख करतो, कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या या सासवडच्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी दोन लोकांनी इतिहास घडवला, त्या या भूमीमध्ये म्हणजे इंग्रजांच्या विरुद्ध पहिलाही सशस्त्र क्रांती जर कोणी केली असेल तर ते उमाजी राजेंनी केली आणि ती 1832 साली केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे 1960चा संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्यांच्या नेतृत्वाखाली लढला गेला त्या आचार्य अत्रेंची भूमी आहे, इतिहास घडवणारी भूमी आहे. चार पाचच मुद्दे, लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक आहे, म्हणून बऱ्याचशा वक्त्यांनी सर्वच मुद्द्यांना जवळपास स्पर्श केलेला आहे. मी आपल्यासमोर दोन तीनच मुद्दे मांडणार आहे. एक तर हे सरकार शेतकरी विरोधी आहे. कुठल्याही प्रकारे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित आधारित किंमत न देणार असं सरकार आहे. आणि ताईंनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आजकाल तुम्हाला जो विचार करायचा आहे ते इलेक्शनमध्ये सुप्रियाताई आणि त्यांच्या विरुद्ध दुसरे एक उमेदवार आहेत एवढा पुरता लिमिटेड विचार मुळीच करू नका. लोकशाही वाचवायची का ठोकशाही चालू द्यायची याच्यावर आपल्याला सगळ्यांना विचार करायचा आहे. कारण आत्ता सध्या लोकशाही नाहीच आहे. आणि या सरकारमध्ये तर मी आपल्याला सांगू इच्छितो बाळासाहेब, आपल्या देशामध्ये पंतप्रधान हे एक प्रकारे जादूगर जे करतात तशा प्रकारचे जादूगर आहेत. एक दिवस त्यांना वाटलं की आपल्या देशामध्ये नोटबंदी करायची आणि संध्याकाळी 8 वाजता डिक्लेअर केले की 2000 रुपयाच्या नोटा बंद. संपूर्ण देश, आबालवृद्ध, स्त्रिया, मुलं, आजारी असलेले मुलं, आजारी असणारे लोक, हे सगळे लोक त्यांनी बँकांच्या दारात उभे केले. अशा प्रकारे जादू करणारा पंतप्रधान जगातल्या कुठल्याही देशाला लाभला नसेल की सगळ्या देशाला महिना 2 महिने त्यांनी बँकांच्या दारात स्वतःच्या पैशासाठी उभं केलं. केलं ना भगिनींनो तुम्हाला उभं स्वतःच्या पैशासाठी? आणि त्याचं फलित सांगतो तुम्हाला, जेवढ्या नोटा रिझर्व्ह बँकेने छापल्या होत्या 2000 रुपयाच्या, त्याच्यापेक्षा 1% जास्त नोटा परत आल्या. काळा पैसा काढला तर दूरच. 700 लोक मेले लाईन मध्ये उभे राहून उष्माघाताने, जसे आता तुम्ही उष्माघातामध्ये बसलेले आहात सभा ऐकत, असे लोक मेले. हृदयविकाराचा ज्यांना त्रास होता ते हृदयविकाराच्या ज्यांनी याला म्हणा, अटॅकनी म्हणा, उष्माघाताने म्हणा, लाईन मध्ये उभं राहून अक्षरशः मेले. आणि त्यांना श्रद्धांजली सुद्धा या माणसाने, पंतप्रधान महोदयांनी लोकसभेमध्ये वाहू दिली नाही. दुसरं म्हणजे एक जादू म्हणजे आपण स्वतः आपल्याला काय जर विचार असेल तर आपण कधी विचार करतो, करोनासारखा आजार आला ज्याच्यावर काहीतरी औषध निर्मिती व्हायला पाहिजे होती, ती सबसिक्वेंटली झाली. राजेश टोपे सारख्या या मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या त्या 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 काळात रात्रंदिवस काम केलं आणि यांनी उपाय काय सांगितला तर प्रत्येकाने आपापल्या घरातली थाळी घेऊन बाहेर येऊन थाळी वाजवावी. असं कधी झालंय का हो की आजार झाल्यावर थाळी वाजवून आजार बरा होईल किंवा आजार घरात येणार नाही? अशा प्रकारचं काम या पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे. दुसरं ज्याला म्हणतो, तुमच्यापैकी उद्या कुणालाही ते जेलमध्ये टाकू शकतात, कोणालाही जेलमध्ये टाकू शकतात. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब, त्यांचा काय गुन्हा आहे काहीच कळलं नाही. फक्त एक एक्साईज म्हणजे दारूबंदी खात्यातलं एक GR काढलेलं किंवा धोरण काढलं, जे महाराष्ट्र सरकार गेल्या 1.5 वर्ष राबवत आहे. त्या एका धोरणापायी त्यांना उचललं, तुरुंगात टाकून दिले. चौकशी नाही, कोर्टाची ट्रायल नाही, दोन वकिलांचा आर्ग्युमेंट नाही, काही नाही. तसेच सोरेन नावाचे आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आपल्या झारखंड राज्याचे, त्यांनाही उचललं आणि तुरुंगात टाकून दिलं. आणि दुसरं म्हणजे तुमच्या लोकांच्या हातात लोकशाही वाचवण्याचं काम आता आलेलं आहे. हे इथून संभाजी झेंडे किंवा स्टेजवर तर कुणीही म्हणत नाही. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे जज गोगाई म्हणून आहेत, त्यांनी 12 जानेवारी 2018ला पत्रकार परिषद घेऊन, नॉर्मली पत्रकार परिषद जज कधीही घेत नाही किंवा तशी प्रथा नाहीये, परंपरा नाहीये, 4 सिनियर मोस्ट जजेसनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की लोको, म्हणजे भारताच्या जनतेला उद्देशून ते म्हणाले की लोको, तुम्ही आता ही लोकशाही वाचवा, आमच्या हाताच्या पलीकडे गेलेले, सुप्रीम कोर्टाच्याही हाताच्या पलीकडे गेलेले. हे आपण कोणी म्हणत नव्हतो. जे 4 जजेसनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले, त्याच्या व्हिडिओ क्लिप सगळ्यांच्या यूट्यूबवरती आणि मोबाईलवरती उपलब्ध आहेत. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील. मात्र काय जादू झाली बघा तिसरी. ज्यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती ते ज्येष्ठ ते काही होत नाही, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश झाले, प्रमुख न्यायाधीश झाले आणि वर्ष 6 महिन्यांनी ते रिटायर झाले बाळासाहेब. आणि त्याच्यानंतर त्यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. आज ते राज्यसभेमध्ये खासदार झाले. दरम्यानच्या काळात 3 महत्वाची जजमेंट किंवा 3 महत्वाचे निकाल त्यांच्या काळात झाले. ते त्याच्यावरती बोलणं आता ती वेळ नव्हे किंवा त्याच्यावर बोलणं कदाचित कंटेम्प्ट ऑफ कोर्ट किंवा कोर्टाचा अपमान केलं म्हणून उद्या मला नोटीस येऊ शकेल. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. गुवाहाटीचं उदाहरण तर लोकशाहीची चक्क चेष्टाच म्हणता येईल आपल्या. एक दिवस शिंदे साहेब not reachable म्हणून आले, हरकत नाही, त्यांना सरकार पाडायचं होतं. पहिल्यांदा जाताना 25 आमदार घेऊन गेले सुरतला, नंतर एका आमदारासाठी एक सेपरेट विमान, एका आमदारासाठी एक सेपरेट विमान, मुंबई ते गुवाहाटी, मुंबई ते गुवाहाटी. म्हणजे महाराष्ट्राचे आमदार 4 लाख लोकांनी निवडून दिलेले आणि ते कुठे फिरतायत तर मुंबई ते गुवाहाटी. आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते शहाजी बापूंचा डायलॉग आबा आठवतो का? पत्रकारांना तरी आठवत असेल. शहाजी बापूंचा डायलॉग आठवतोय ना? म्हणजे 4 लाख लोकांनी दत्ता त्यांना दिलेलं, दत्ता आबा निवडून दिलंय की लोकशाहीची थट्टा करण्यासाठी नव्हतं. आणि दुर्दैव इलाज बघा, त्या मतदारसंघाचे पूर्वीचे आमदार गणपतरावजी देशमुख हे 9 वेळा निवडून आलेलं ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांच्या नंतर सूर्यापोटी शनी म्हणता येईल तसं जी धुरा आली ती शहाजी बापूंना आली, ते असे डायलॉग मारू लागले आणि लोकशाहीची थट्टा करू लागली. तरी महाराष्ट्रात गेली असती तरी तरी ठीक आहे, कोकणात बी तसे डोंगर आहेत. कोकणात कशाला, आमच्या काळदरी खोऱ्यात सुद्धा आहेत पावसाळ्यामध्ये जुलैच्या आणि ऑगस्टमध्ये, तर तिथे जाऊन अशा प्रकारची चेष्टा केली. ठीक आहे, नंतर सरकार आलं, सरकारांनी इथं आमदार महोदय या ठिकाणी बसलेत, तो विश्वासदर्शक ठराव 159 मतांनी जिंकला. म्हणजे पाहिजेत 145च, 159 मतं असताना मग राष्ट्रवादीचं घर फोडायचं काय कारण होतं हे आम्हाला अजूनही कळालेलं नाही. त्याच्यामुळं लोकशाही हे तोडायची, फोडायची आणि विशेष करून महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात काम करणारे त्यांच्या पक्षात एकच मंत्री आहेत बाळासाहेब, ते म्हणजे गडकरी साहेब. पण गडकरी साहेबांना अजून एकही सभा मिळालेली नाही महाराष्ट्रात, एकही सभा मिळालेली नाही. मोदी साहेब स्वतः आतापर्यंत 5 वेळा येऊन गेले आणि आणखी 4 सभा त्यांच्या होणार आहेत. तर एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला जर देशामधली परिस्थिती बदलायची असेल तर आपण फक्त आपल्या मतदारसंघाचा आणि आपल्या गावाचा आणि आपल्या एका मताचा विचार करूया, तेवढंच आपल्या हातात आहे, ते आपण सर्वांनी करावं अशी नम्र विनंती करतो. आणि येत्या 7 तारखेला आपण तत्पूर्वी आज आणि उद्या कमीत कमी आपले 10 नातेवाईक, कमीत कमी 10 मित्र, काही संबंधित लोक असतील त्यांना याच मतदारसंघात असो, महाराष्ट्रात कुठेही असो, जे जे कोणी आपल्या महाविकास आघाडीचे किंवा इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करण्याची या आपण विनंती करावी, एवढीच या ठिकाणी आपल्याला नम्रतापूर्वक प्रार्थना करतो. आणि आपल्याला ज्यांना शक्य असेल, 7 तारखेनंतर शेजारच्या आपल्या मतदारसंघाचं मतदान हे 13 तारखेला आहे अमोलजी कोल्हे साहेबांचं, तिकडेही जाता आलं तर तिकडेही जावं, आपल्या शेजारीच त्यांचा तालुका आहे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.